मोक्कामध्ये कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या बंदीला पोलिसांच्या कडक बंदोबस्तात उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले असता येथे स्ट्रेचरसाठी पोलिसांना एकीकडे धावपळ करावी लागली. कोणी वॉर्ड बॉय सुद्धा धावला नाही. इकडे बंदीच्या सुरक्षिततेकरिता बंदूकधारी पोलीस कर्मचाऱ्यांना शेवटी स्वतः wheelchair आणावी लागली आणि स्वतःच उचलून मोठी कसरत करून त्याला आत न्यावं लागलं. या घटनेनं जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या व्यवस्थेवर आता प्रश्न उपस्थित होत आहेत.
amravati मध्यवर्ती कारागृहात मोक्का येथे शिक्षा भोगत असलेल्या बंदीची अचानक तब्येत खराब झाल्याने त्याला पोलिसांच्या कडक बंदोबस्तात उपचाराला नेण्यात आले. आधी पीडीएमसी रुग्णालयात बंदीचा एम आर I करण्यात आला. तेथे मात्र त्याच्या हृदयाचे ठोके वाढल्याने पुन्हा पोलिसांनी पोलीस वाहनात कडक बंदोबस्तात बुधवारी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले. येथील प्रवेशद्वारजवळ आधी काही पोलीस बंदोबस्तात व्यस्त राहिले, तर त्यातील एक पोलीस अधिकारी रुग्णालयातील कर्मचाऱ्याला स्ट्रेचर आणण्यासाठी पाहायला गेले. मात्र आतमध्ये एकही स्ट्रेचर दिसून आला नाही. प्रशस्त शासकीय रुग्णालय असताना येथे स्ट्रेचरची कमतरता असल्याची माहिती समोर आली. शेवटी पोलिसांनी wheelchair आणून वार्ड कर्मचारीला मदतीला बोलावण्यात आले. त्यातही कोणताही कर्मचारी मदतीला आला नाही. अखेर पोलिसांनी स्वतः सुरक्षिततेत आणि स्वतःच त्या बंदीला बेशुद्ध अवस्थेत पोलीस वाहनातून काढून व्हीलचेअरवर बसविले आणि रुग्णालयात नेण्यात आले. याच बंदीने एक वर्षाआधी मनमाड रेल्वे स्थानक येथून पोलिसांना तुरी देऊन पसार झाल्याने त्या पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. आता मात्र यावेळी पोलीस अधिकाऱ्यांच्या सह पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठ्या बंदोबस्तात कसरत न करता स्वतः खबरदारी घेऊन रुग्णालयात उपचाराला नेण्यात आले. मात्र यावेळी कडक बंदोबस्तात कोणतीही कमतरता केली नाही, तर उपचार लवकर मिळावा म्हणून स्वतः सुद्धा सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी एक रुग्णसेवक म्हणून आपली भूमिका पार पाडली, हे विशेष. यावर जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या व्यवस्थापनेवर आता प्रश्न उपस्थित होत आहे. अशा वेळी पुन्हा याच बंदीने पळण्याची संधी साधली असती तर याच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारवाईला समोर जावं लागलं असतं, हे मात्र विशेष.